मध्ये पोलिसांवर दगडफेक करणाऱ्या आरोपींना तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. दगडफेक करणाऱ्या चौदा आरोपींना कोर्टात हजर करण्यात आलं होतं. सरकारी पक्षाकडून वकील अनिकेत आव्हाड यांनी युक्तिवाद केला. सातपीर बाबा दर्ग्याच्या अतिक्रमण काढण्याच्या कारवाई आधी काल रात्री नाशिक शहरात तणाव निर्माण झाला होता. संपूर्ण पखाल रोड परिसरातला वीज पुरवठा अचानक खंडित झाला. त्याचा फायदा घेत जमावानं तुंबळ दगडफेक केली. प्रत्युत्तरात पोलिसांनी जमावाला पांगवण्यासाठी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या. नाशिकच्या काठेगल्ली परिसरातील अनधिकृत बांधकामावर आज कारवाई करण्यात आली. महानगरपालिकेने याच संदर्भात म्हणणं मांडण्यासाठी मुदत दिली होती. त्यानंतर अनधिकृत बांधकामाचं तोडकाम करण्यात आलं. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये याची खबरदारी पोलिसांकडून घेण्यात येते. नाशिकचं वादग्रस्त अनधिकृत बांधकाम हटवताना पोलिसांवर झालेल्या दगडफेकीत एकतीस पोलीस अधिकारी कर्मचारी जखमी झाल्याची माहिती आहे. संशयित आरोपींच्या सत्तावन्न मोटरसायकल देखील पोलिसांनी ताब्यात घेतल्या आहेत. पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण यांनी ही माहिती दिली आहे. नाशिकमध्ये झालेल्या अनधिकृत बांधकाम कारवाईवरून ठाकरे गटाचे नेते संजय राऊतांनी भाजपवर गंभीर आरोप केले. आमच्या शिबिरामध्ये अडथळे घालण्याचे प्रयत्न सुरू आहेत. शिबिराचं लक्ष हटवण्यासाठी ही बुलडोझर कारवाई होतीये असा आरोप राऊतांनी केलाय.